नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी Santosh Bavdane स्वागत करतो आपलं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार रविवार. सकाळी साडेसहा वाजलेत आता आणि आपण निगडी यमुनानगरमधून लॉग इन केले आता. तर बुकिंग खूप वाजत आहेत इथं, पण सर्व लो रेटमध्ये वाजत आहेत. म्हटलं ओलाची वगैरे मिळाली सकाळी सकाळी तर बरं होईल. उबेरची बुकिंग आपण उचलणार, परत ते कस्टमरला कॉल करून सांगणार असं तसं मीटरवरती किरकिर होणार. तर काय काय ॲक्सेप्ट करतात ते मीटरवरती, बोलतात जाऊया ठीक आहे चला. तर म्हणलं सकाळी सकाळी भवानीच्या क ह्याला तरी नको किरकिर व्हायला, तर म्हणून वाजतायत उबेरच्या पण बुकिंग, पण आपण काय ॲक्सेप्ट करत नाही. रेटमध्ये जर मिळाली तरच करूया. आणि ओलाची तर काय अजून वाजलेली नाही rapido वगैरे, rapido वगैरे पण खूप रेट कमी देते आता. तर आज व्हिडिओ बनवतोय, खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय. आज गावी होतो, मला इकडे येऊन पण झालेत तरी प पंधरा दिवस झाले इकडे पुण्याला येऊन पण पण व्हिडिओ बनवला नव्हता, कारण उबेरचं थोडं रेटचं डाऊन असल्यामुळं म्हणलं काय आधी काय बनवायला नको. तर मीटरवरती कसं काय काय लोकं बसत पण नाहीत, मग बनवतच नव्हतो व्हिडिओ आधी. तर म्हणलं बघूया आज स्टार्ट करावा. जरा सकाळी लवकर आलो, आज साडेसहा वाजलेत आता आणि आपण यमुनानगरला आहोत सध्या. इथून चालू केले आता ओला उबेर rapido. तर उबेरला वाजतायत बुकिंग, पण सर्व लो रेटमध्ये वाजतायत. तर बघूया आता मीटरवरती. पहिली भवानीची तर आपण उबेरची घेणारच नाही बुकिंग, कारण भवानीला आपल्याला किरकिर नको आहे. लय लोक कस्टमर किरकिर करतात, म्हणतात आम्हाला ॲप्समध्ये दाखवले तेवढंच देणार आम्ही. तर बघूया मारूया आज मीटरवरती. पण भवानीचं आपण ओलाचीच करायची, नाहीतर एखादं प्रायव्हेट वगैरे मिळालं तर जातो आता इथून निगडी बस स्टॉपला. तिकडनंच पिकअप वाजतायत जास्त. उबेरला पण आता तीन चार बुकिंग वाजल्या, पण पिकअप टिळक चौक दाखवत होतं निगडी, कारण ट्रॅव्हल्स पॉईंट आहे तिथं आणि तिथून आता सकाळची खूप बुकिंग असतात. तर बघूया आता तिकडंच जाऊया आणि तिकडनं आपल्याला कुठली रावेत वगैरे बुकिंग तिकडनं खूप मिळतात, पुनावळे वगैरे, देव रोड, तळेगाव. तळेगावला तर जाऊन काही जमणार नाही, तिकडनं एम टी यावं लागेल. आज संडे आहे, सुट्टीचा दिवस आहेत. तर बघूया मित्रांनो, चला. माफी मागतो तुमची, खूप दिवसांनी आज व्हिडिओ आला आहे, गॅप पडला आहे थोडा. तर बघा पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओला आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आणि तर चला बघूया आता आपण आपल्याला कुठून कोणती बुकिंग मिळते ती. मित्रांनो फायनली आता आपण आलो वाकडमध्ये, दत्त मंदिर रोडला थांबलोय आता. तर आपण यमुनानगरमधून काय आपल्याला बुकिंग मिळाली नाही, तर तिथून आपल्याला यावं लागलं निगडी बस स्टॉपला आणि तिथून आपण ट्रॅव्हल्स पॉईंटला जाऊन थांबलो होतो जगदंबा हॉटेलच्या तिथं. आणि तिथून आपल्याला उबेरचीच एक बुकिंग मिळाली, जागेवरूनच पिकअप होतं. आपल्याला काय भवानीला उचलायची नव्हती बोललो होतो, पण जागेवरूनच पिकअप होतं आणि कस्टमर समोरच होतं. तर ते बसलं गाडी देऊन. तर मी त्यांना सांगितलं सर मीटरप्रमाणे पैसे द्यावे लागतील. ते बोललं ठीक आहे माहिती आहे, आता आम्ही रेग्युलर जातो, मीटरनेच देतो. म्हणलं ठीक आहे. म्हणलं काय किरकिर झालीच नाही तिथे. आणि त्यांना बसवलं. पण डिफरन्स बघा किती येतोय, साडेआठ किलोमीटरची बुकिंग होती आणि साडेआठ किलोमीटरला उबेरने दाखवले होते एकशे तेरा का चौदा रुपये आणि तीच बुकिंग मी मीटरवरती आणले, त्यांची झाली एकशे चव्वेचाळीस रुपये.
तर बघा तीस तीस रुपयाचा डिफरन्स येतो. असं म्हणजे लोकल बुकिंगला एवढं येत नाही, पण मोठ्या बुकिंग असतील आठ नऊ किलोमीटरच्या बुकिंगला, शक्यतो सात किलोमीटरच्या पुढच्याच बुकिंगला डिफरन्स येतो. नाहीतर उबेर आता म्हणजे पाच ते सहा किलोमीटरला मीटरच्या हिशोबातच रेट देत आहे. तर जास्त मोठ्या बुकिंग असतील तर त्याला उबेरचा रेट खूप कमी दाखवतं आणि मीटरवरती पंधरा वीस तीस पस्तीसच्या आसपास डिफरन्स येतो. तर काय काय असं पण होतं कधी कधी, म्हणजे सांगतात माझे मित्र काय काय की काय काय बुकिंगला असं पण होतं लोकेशन फिरून दाखवलेलं असतं आणि उबेरमध्ये जास्त दाखवलेलं असतं आणि आपण मीटर टाकून गेलो तो मीटरनी कमी होतात. तर असं पण होतं काय कायचं. मी पण परवा ट्राय केलं, म्हणलं बघावं, तर ते माझं पण एकदा तसंच झालं होतं. मला मेट्रो स्टेशनवरून नाही, मेट्रो नाही, चिंचोड स्टेशनवरून बुकिंग मिळाली होती भक्ती निगडी प प्राधिकरण भेळ चौक धनश्री हॉस्पिटल, आणि त्यांचं दाखवलं होतं काहीतरी एकोणनव्वद रुपये आणि ते लोकेशन तसं दाखवलं होतं भक्तिशक्तीवरून, निगडीवरून ब्रिजवरून सरळ पुढे जाऊन भक्तिशक्तीवरून लेफ्ट मारायचा होता. आणि कस्टमरने सांगितलं तुम्ही इकडनंच लेफ्ट घ्या, आणि मी पण निगडी बस बस स्टॉपपासून ब्रिजपासून, तर त्यांचे झाले फक्त पंच्याहत्तर रुपये. बघा म्हणजे असं होतं. मग ते म्हणले तुम्ही मीटर टाकून आले म्हणल्यावर मीटरप्रमाणेच पैसे घ्या, मग तिथं जागेवरच पंधरा रुपये माझा लॉस झाला. तर असं होतं कधी कधी, म्हणजे आपण मीटर टाकण्याच्या अगोदर थोडं आपल्याला एरिया पण माहिती पाहिजे, त्या एरियात जायला कुठून रस्ता एवढं होऊ शकतं का, नाहीतर तेच बेस्ट आहे. ॲपमध्ये दाखवलेलं पण परवडतात काय काय बुकिंग, आणि काय काय बुकिंग असे जर लांबचे असतील तर मग आपल्याला मीटरवरतीच परवडतात. तर ठीक आहे, आता सोडलं इथं आपल्या एकशे पंचेचाळीस रुपये दिले कस्टमर, एकशे चव्वेचाळीस झाले होते त्यांचे, पण तेवढ्यात पेमेंट करीतपर्यंत एकशे पंचेचाळीस झाले तिथं, तर दिले त्यांनी तेवढं आपल्याला. आणि आता थांबलो इथं दत्त मंदिर रोडला. इकडनं आता एक मला ओलाला वाजली होती बानेर, काय नाईन्टी सेवन सत्त्याण्णव रुपयाची होती ती, तर ती मिळाली नाही. रिचार्ज केला ओलाला कालच, गावाकडनं आल्यापासून काय ओलाला रिचार्ज नव्हता केला, तर रेग्युलर धंद्यावर पण नव्हतो मी, त्याच्यामुळे मी रिचार्ज पण नव्हतो करत. थोडं घरगुती कामं होती आणि बारीक सारीक थोडं असं चालू होतं, तर सकाळ संध्याकाळ थोडंफार करायचो मी, तर त्यामुळे रिचार्ज पण नव्हता केला आणि असंच चालवायचो, मिळायच्या अशा पण बुकिंग. तर आता साडेसहाला आलो आहे घरून आणि आज आपल्याला साडे अकरा साडे अकरा बारापर्यंत काम करायचं आहे. तर बघूया आता हजार एक रुपये तरी झालं पाहिजे तेवढ्या याच्यामध्ये, आता मिळेल इकडनं, पण जास्त बारीक बो लोकल बुकिंग नाही मारायच्याच, जरा शंभरच्या आसपासच ऐंशी नव्वदच्या पुढच्याच बुकिंग मारायच्याच. लोकलमध्ये पण होईल धंदा, पण कसं कवर होणार नाही आपल्याला, लवकर जायच्याच बारापर्यंत, म्हणजे कसं ऊन लागते नंतर उन्हात थांबू वाटत नाही, तर त्यामुळे लवकरच जाऊया आज घरी आणि मग संध्याकाळी परत येऊया. हजार एक रुपये झाले, नऊशे आठशे नऊशे झाले तर ठीक आहे. तर चला बघूया आता कितीपर्यंत जाते आपला आज चारणी. तर मित्रांनो आता आपण जाधववाडी चिखली आणि आपण वाकडला होतो. वाकडवरून आपल्याला बुकिंग मिळाली होती फिनिक्स मॉलपासून पुनावळे झुडिओ शो शोरूमच्या बॅक साईडला काहीतरी ओलाची बुकिंग होती ती, आणि एकशे दोन रुपयाची बुकिंग होती, काहीतरी पाच साडेपाच किलोमीटरचं डिस्टन्स होतं आणि ओला चांगलं तिथं पेमेंट, आणि ती सोडली आणि तिथूनच आपल्याला दुसरी एक बुकिंग मिळाली ओलाचीच.
भूमकर चौक वरती हवेला सोडलं त्यांना जिंजर हॉटेलपाशी. ती पण काहीतरी चार किलोमीटरची होती, चार साडेचार किलोमीटरची. त्याचे पण आपल्याला दिले एक्क्याऐंशी रुपये. तर ती ड्रॉप केली भूमकर चौकात आणि तिथून जागेवरून आपल्याला दुसरी बुकिंग मिळाली उबेरची, चिखली आपला इथं जाधववाडीच्या इथं सोडले, सी एन जी पंपाच्या इकडं आतमध्ये मॉल आहे इथे एक छोटासा, तर तिथं ड्रॉप केले.
शिवाजीनगर.
आता बघा डिस्टन्स किती होतं, अकरा किलोमीटरचं डिस्टन्स होतं आणि अकरा किलोमीटरला आपल्याला उबेरने ॲपमध्ये दाखवले होते फक्त एकशे अठ्ठेचाळीस रुपये अकरा किलोमीटरचे, आणि मीटरवरती आपले झालेत एकशे सत्त्याऐंशी रुपये. म्हणजे बघा पस्तीस ते चाळीस रुपयाचा डिफरन्स येतो आहे. तर सोडले आता कस्टमरला आपण बसतानाच सांगितलं होतं मीटरवर जावं लागेल, बोलले ठीक आहे जाऊया. काय काय विचारतात पहिल्यांदा मीटरने किती होतील तिथं जायला, आता आम्हाला कसं माहिती असणार, ते मॅडम पण तेच विचारायला लागल्या मीटरने किती होतील. तर तिने मी विचारलं त्यांना डिस्टन्स किती आहे, ते म्हणले अकरा किलोमीटर. त्यांना सांगितलं एकशे ऐंशी ते एकशे नव्वदच्या आसपास होईल तुमचं, वाढू पण शकता ट्रॉफिक लागली तर. तर त्यांचे एकशे सत्त्याऐंशी रुपये झाले. तर दिले त्यांनी, आता पेमेंट केलं आपल्याला. आणि इथून आता आपल्याला एक उबेरला देहूरोड वाजली होती पण नाही मिळाली ती. ओलाला पण एक वाजली होती काहीतरी एकशे तेरा रुपयाची कोणती तरी, ती पण नाही मिळाली. तर मिळालं आता इकडनं बुकिंग. आज थोडा रविवार असल्यामुळे बुकिंग कमी आहेत, तर ठीक आहे आता बघूया बुकिंग मिळेल इकडने आपल्याला. तर आत्ता साडेआठ वाजलेत, बघूया अजून साडे अकरा अकरा साडे अकरापर्यंत थांबूया. तर बघूया आजचं टार्गेट किती होते. तर चला राहा सोबत, धंदात पाहिजे तसं नाही, बुकिंग कमी आहे, थोडं एका एका जागी थांबावं लागते. सकाळ सकाळी एवढं संडे सॅटर्डे संडेला नसतात बुकिंग. ही बघा चाकण म्हाळुंगे. तर नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आहोत म्हाळुंगे चाकणमध्ये आणि जाधववाडीमधून आपण बुकिंग आणली होती. आपण वाकडची ड्रॉप केली आणि तिथून आपल्याला लगेच बुकिंग मिळाली. दोनशे मीटरवरून पिकअप होतं म्हाळुंगे चाकण. तर म्हाळुंगेच्या कमानीच्या इकडं आतमध्ये थांबलो इकडं आपण, सिग्मा कंपनी इकडं पुढं. तर इंटरेस्टिंग बघा कसं आहे की उबेरला दाखवलं होते ॲपमध्ये एकशे नव्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी पैसे काहीतरी, आणि मीटरवरती पण झाले दोनशे रुपये. म्हणजे एकदम परफेक्ट रेट दिला आहे उबेरने पण मीटरनुसार. तर कस्टमरला सांगितलं होतं मीटरने जावं लागेल म्हणून, कस्टमर बोलले ठीक आहे, पण त्यांना बिल पाहिजे होतं. म्हणले जे बिल येईल त्याच्यावरती वीस रुपये मी देईल. चुकलं माझं, मी तसं तसं जर केलं असतं तर त्यांनी दिले असते वरती वीस रुपये. म्हणलं जाऊ दे, मीटरने जे होईल तेच द्या म्हणलं, आणि मीटरने पण तेवढेच झाले आणि त्यांचं बिल पण तेवढंच आलं. तर सोडलं आता इथं ड्रॉप केलाय आणि इकडनं काय बुकिंग तर काय वाजत नाही. दहा मिनटं झालेत येऊन थांबलो इकडं. तर इकडनं आता वाटत नाही मला बुकिंग भेटेल सी, कारण आज रविवार आहे, एम I D C आहे पूर्ण इकडं. तर बघूया आता, चला कोणती भेटली तर ठीक.
तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत रहाटणी काळेवाडी फाट्याच्या इथं आतमध्ये आहोत. शिवराजनगर म्हणून आहे गल्ली नंबर एक, जी के सोसायटी वगैरे, राधा राधिका म्हणून अशी एक सोसायटी आहे इकडं आतमध्ये. <clears throat> आणि आपण ह्याला होतो चाकणला म्हाळुंगीमध्ये. तर जाऊन तिकडं फसल्यासारखं झालं, खूप वेळ थांबलो तिकडं, अर्धा तास थांबलो, पण चाकणवरून काही आपल्याला बुकिंग मिळालीच नाही. एक बुकिंग मिळाली होती पण ते तिकडं उलटी होती. चाकण आतमध्ये म्हाळुंगे तिकडं द्वारका म्हणून सोसायटी आहे, द्वारका द्वारका सिटी तिकडं होती, नाही घेतली ती. मग तसंच आलो तळवडे चौक एम टीच आलो तिकडनं. काय दोन शिटा मिळाल्या आपल्याला महिंद्रा कंपनीपासून आणि त्यांना कॅनबी चौकात सोडलं आणि पुढं तळवडे चौकात जाऊन थांबलो होतो. तर म्हणलं तिथनं काहीतरी मिळेलच आपलं निगडी वगैरे काय. तर तिथं थांबलो होतो आणि तिथून आपल्याला ओलाची सॉरी उबेरची बुकिंग मिळाली रहाटणी. आता ड्रॉप केलं इथं. डिफरन्स बघा त्यांच्यामध्ये किती आला आहे तो, साडे तेरा किलोमीटरची बुकिंग होती, तेरा पॉईंट सात. आणि उबेरला ती बुकिंग पडली होती आपल्याला वन एटी नाईन. आणि मीटरवर आपण आणले त्यांना, तर मीटरवरती त्यांचं झालं दोनशे छत्तीस का अडतीस रुपये, दोनशे अडतीस रुपये. बघा म्हणजे किती पन्नास रुपयाचा जागेवर आपला लॉस झाला असता आपण जर त्याच्यामध्ये आणलं असतं. असं उबेर आपले driver लोकांचे नुकसान करतं. तर सगळ्यांना रिक्षावाल्यांना सांगतो की मीटरच बेस्ट आहे, मीटरवरतीच करूया आता सर्वांनी. rapido पण रेट कमी देते मीटरपेक्षा, ola ठीक आहे पण rapido चं पण काय काय लोक मीटरवरती घेऊन जातात, पण आपल्याला त्यांना दाखवण्यासाठी आपल्याकडे काय नाही तसं, म्हणजे rapido मधून काय तिकडनं काही नोटिफिकेशन वगैरे driver ला आलेलं नाही. तर कस्टमरला ॲप uber बुक करताना आहे ना, कस्टमरला ॲपमध्ये पण एक नोटिफिकेशन येतं. तर त्याच्यात स्पष्ट सांगितलेलं आहे की बुकिंग फक्त तुम्ही उबेरने फक्त हेच सांगितलेलं आहे की आम्ही फक्त बुकिंग करून देतोय, driver चा फेअर किती घेणार किती ते तुम्ही driver आणि कस्टमरमध्ये तुम्ही सजेस्ट करायचं आहे, तुमच्या तुमच्या ठरवायचं तुम्ही किती घेणार ते, तसं स्पष्ट सांगितलेलं आहे ॲपमध्ये. पण तसं असून पण मला एकदा काय काय लोकांनी सांगितलं की कस्ट कंप्लेंट येतात तिकडनं उबेरकडून की तुम्ही driver कडून कस्टमरकडून पैसे जास्त घेताय वगैरे. तर असं नाही व्हायला पाहिजे. उबेर सांगताय याचा अर्थ असं नाही व्हायला पाहिजे की तुम्ही सांगताय पैसे तुमच्या ड्राय कस्टमर आणि तुम्ही दोघांमध्ये ठरवून घ्या आणि नंतर कस्टमरनी कंप्लेंट केली तर उबेर नोटिफिकेशन पाठवत आहे की तुम्ही पैसे एक्स्ट्रा घेताय वगैरे. तर असं नाही व्हायला पाहिजे. तर ठीक आहे, आता सोडले मी, तर ड्रॉप केलं आहे. आता वाजलेत पावणे अकरा, आपण साडेसहाला घरातून निघालो होतो. बऱ्यापैकी धंदा झाला आज, अजून झाला असता पण आपलं चाकणमध्ये अर्धा पाऊण तास गेला तिकडं, अर्धा तास झाला असेल थांबलो तिकडं, पण काय नाही मिळालं, तेवढा टाइमपास झाला. आणि तळवडे चौकात आलो आणि तिथून लगेचच बुकिंग मिळाली आपल्याला. सॉरी चार सव्वा चार तास झालेत आपण काम करतोय. तर आतापर्यंत झालं बऱ्यापैकी नऊशेच्या आसपास आपलं अर्निंग झालेलं आहे. आता ऊन थोडं वाढायला लागले, तर बघूया आता इकडनं काळेवाडी फाट्याच्या इकडनं काहीतरी मिळेल. आता निगडी साईडला आपण जाऊया.
आता साडेबारा साडे अकरा पावणे बाराच्या आसपास बारापर्यंत घरी जायचं आहे आपल्याला. तर बघूया, अजून अर्धा पाऊण तास आहे आपल्याकडं, काय होते का बघू, नाहीतर जाऊया आता घरी. मग डायरेक्ट संध्याकाळी येऊया चार पाच वाजता. वाटत नव्हतं आज होईल चांगला धंदा म्हणून, सुट्टी असते आणि सुट्ट्यामुळे लोक आता लवकर उन्हातून बाहेर पडत नाहीत, संध्याकाळीच येतात बाहेर. तर ठीक आहे, आपलं झालं बऱ्यापैकी, कारण मोठे मोठे बुकिंग मिळाले आपल्याला जरा दोन तीन, त्याच्यात झाले आपलं कवर. तर ठीक आहे, चला बघतो आता कोणती बुकिंग मिळते इकडनं, निघूया आता हळूहळू घराच्या साईडला. तर मित्रांनो आत्ता आपण आहोत आकुर्डी रेल्वे स्टेशन. तर आपण राटणीमध्ये होतो आणि राटणीमधून आपल्याला एक उबेरचीच लोकल बुकिंग मिळाली. सोळा नंबर बस स्टॉप, डांगे चौक रोड, तिथं आतमध्ये होती थोडी. तर ते ड्रॉप केली, लोकलच बुकिंग होती. दीड किलोमीटरचे आपल्याला बेचाळीस रुपये मिळाले. आणि तिथून आपण शिटा भरत भरत डांगे चौकात गेलो, तिथून दोन शिटा घेऊन गेलो डांगे चौक, आणि डांगे चौकातून दोन शीट घेऊन आलो चापेकर चौक चिंचवडगाव. आणि चिंचवडगावमधून आपल्याला एक उबेरला बुकिंग मिळाली आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या तिथंच आपलं ते कॅफे पीटर म्हणून काहीतरी हॉटेल आहे, छोटंसं कॅफे आहे, तर तिथं ड्रॉप केलं. ती पण काहीतरी दोन दोन पॉईंट सात काहीतरी होती, त्याचे पण आपल्याला एकोणपन्नास रुपये मिळाले. लोकल बुकिंगला उबेर रेट चांगला देते, पण मोठ्या बुकिंगमध्ये गडबड होते. तर लोकल बुकिंग आपण जे ॲपमध्ये दाखवतो त्याच फेरमध्ये मारतोय, मीटर काय टाकत नाही, त्याच्याच आसपास फेर होते, त्याच्यामुळे काय मीटर टाकून पण दहा पाच रुपये वरती पण होतात, तर त्यामुळे मीटर टाकत नाही आपण. लोकल बुकिंग अशाच मारायच्या, सात आठ किलोमीटरच्या पुढचे असेल तर मीटरवर. तर ठीक आहे, आता साडे अकरा वाजलेत, आता जाऊया घरी. आता ऊन वाढायला लागले थोडं बरं, आणि भेटूया मग संध्याकाळी चार पाच वाजता. तर चला इथंच थांबतो, चला भेटूया आता डायरेक्ट संध्याकाळी. तर नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण आहोत साने चौक चिखली, आणि दुपारी आपण घरी गेलो होतो, बारा वाजता घरी गेलो होतो आणि पाच वाजता निघालो आता. तर पाच वाजता निघालो, आपल्याला त्रिवेणीनगर चौकामधून एक प्रायव्हेट भाडं मिळालं तळवडे, देवी इंद्रायणी म्हणून सोसायटी आहे, तिथं ड्रॉप होता त्यांचा. ड्रॉप केला देवी इंद्रायणीच्या तिथं, आणि तिथून आपल्याला उबेरची एक बुकिंग मिळाली तिथूनच जागेवरूनच, मोशी डीमार्ट. तर ती काहीतरी साडेसात किलोमीटरची होती आणि साडेसात किलोमीटरचे ॲपमध्ये दाखवले होते फक्त त्र्याण्णव रुपये. कस्टमरला सांगितलं आपण मीटरवर जावं लागेल, ठीक आहे बोलले, आणि त्याच्या मीटरवरती झाले एकशे पंचवीस रुपये. म्हणजे बघा किती डिफरन्स येतोय, तीस बत्तीस रुपयाचा डिफरन्स येतो. आणि दिले कस्टमरनी, आणि तिथून मोशी डीमार्टला ड्रॉप केला आणि तिथून आपल्याला दुसरी एक उबेरचीच बुकिंग मिळाली साने चौक चिखली. ती पण म्हणजे मीटरच्याच रेटमध्ये पडली होती, काही लॉसमध्ये नव्हती ती.
साडेपाच किलोमीटरची बुकिंग होती, तिला एकशे पाच रुपये दिले आपल्याला उबेरने. चांगले दिले रेट उबेरने, संध्याकाळचं असेल असल्यामुळे दिला असेल असं मला वाटतंय. तर आता वातावरण पण थोडं पावसाचं वातावरण वाटतंय, पाऊस येईल असं वाटतंय. तर पावणे सात वाजले आता, थोडं उशिरा आलो, पाच सव्वा पाचला निघालो होतो, तोपर्यंत थांबूया आज. सकाळी आपला थोडा झाला होता बऱ्यापैकी, बघूया आता किती होते. आठ साडेआठपर्यंत थांबूया आणि निघूया मग. पाऊस बिऊस आला तर संध्याकाळी अवघड आहे मग. वातावरण थोडं खराब आहे आज, पावसाचं वातावरण आहे, सगळं ढगाळ वातावरण झाले आज. तर सानी चौकात थांबलोय आपण आता. इकडं वरती स्पाइन रोड आहे, कस्तुरी मार्केट. तर बघूया आता इकडनं कोणती बुकिंग मिळते. तर मित्रांनो फायनली आता आपण भक्तिशक्ती चौक निगडी येथे आहोत आणि आत्ता वाजलेत नऊ. तर आपण साने चौकात होतो. तर संध्याकाळी काय बुकिंग एवढं वाजत नव्हत्या, तर साने चौकातून आपल्याला एक लोकल भाडं मिळालं, शाहूनगर, अटल बिहारी वाजपेयी गार्डन शाहूनगर, साठ रुपयाचं लोकल बुकिंग मारली ती एक. आणि तिथून कुठं गेलो आपण आणि तिथल्या तिथे एक लोकल बुकिंग मारली चाळीस रुपयाची, पंचेचाळीस रुपयाची, आणि ती पण उबेरचीच होती, शाहूनगरमध्येच होतं. आणि शाहूनगरमधून दुसरे एक आपण साडेतीन किलोमीटरची बुकिंग घेऊन गेलो चिंचोर स्टेशन. ते पण मीटरपेक्षा जास्त दाखवले होते, आपण काही मीटर टाकला नाही त्याला. नेऊन सोडलं चिंचोर स्टेशनला. आणि चिंचोर स्टेशनवरून चिंचोर स्टेशनवरून आपल्याला दुसरी एक उबेरचीच बुकिंग मिळाली, जाधववाडी चिखली. तर ती काहीतरी साडेसहा किलोमीटरची बुकिंग होती. तर कस्टमरला सांगितलं आपण मीटरवर जावं लागेल, तर ठीक आहे बोलले. म्हणजे पहिल्यांदा बोलले की आम्हाला एवढं इथं दाखवले आणि असं कसं मीटरवरती, तर त्यांना सांगितलं जरा समजवून, आपल्याकडचा चार्ट वगैरे दाखवला त्यांना, मीटरचा काय इश्यू आहे तो. त्यांचं मीटरवरती झाले एकशे पंधरा का सतरा रुपये झाले आणि ॲपमध्ये दाखवले त्यांना एकशे त्र्याण्णव का ब्याण्णव रुपये त्यांना दाखवले होते मॅप, सॉरी उबेर ॲपमध्ये. तर ते ड्रॉप केली तिथं आणि तिथून तर काय आपल्याला बुकिंग मिळाली नाही. सरळ आपण शिटा भरत भरत आलो के एस बी चौक. दोन शिटा आणल्या तिकडनं वीस वीस रुपयांनी जाधववाडी सी एन जी पंपापासून. के एस बी चौकात सोडलं त्यांना, सी एन जीवरून पिकअप केलं सी एन जी पंपापासून. आणि के एस बी चौकात आलो तर आपली एक भक्तिशक्तीची ओलाची बुकिंग वाजली, पण पिकअप होतं एक किलोमीटर, तर आपल्याला यायचंच होतं इकडे निगडी साईडला. तर गेलो पिकअपला आणि एकशे काहीतरी चोवीस रुपयाची बुकिंग होती ती, म्हणजे फिरून दाखवलं होतं लोकेशन त्यांचं. तर आपण सरळ थर्मॅक्स चौकातून सरळ दुर्गा चौक, चिकन चौक, सरळ आपण भक्तिशक्तीला त्यांना आणून सोडलं शॉर्टकटमध्ये. त्यांचं लोकेशन तिकडनं दाखवलं होतं काळभोर नगरवरून, तसं दाखवलं होतं हायवेनी. आपण इकडनं आलो तर सोडलं त्यांना आता भक्तिशक्तीला. ओलाची होती, एकशे चोवीस रुपये त्यांचे झाले.
हम्म, तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ इथंच स्टॉप करतोय. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, इथंच आपली रजा घेतो. गुड नाईट, शुभरात्री.